आमच्या गावचे भूमिपुत्र केवळानगरीचे अनुबान शान शहीद ज्ञानोबा गोविंदराव पाटील टर्के यांच्या बावीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त आज श्री प्रभू रामचंद्राची जयंती आणि आदरणीय देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आमच्या गावचे शहीद ज्ञानोबा पाटील टर्के यांची पुण्यतिथी या दुग्ध शर्करा योग लक्षात ठेवून प्रसिद्ध रामायण रामायणाचार्य हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक यांच्या सुश्रुत वाणीतून या ठिकाणी अतिशय सुंदर असा कीर्तनाचा योग या ठिकाणी घडून आणला या ठिकाणी सर्व पंचक्रोशीतून येणारे मंडळी या ठिकाणी उपस्थित होते या ठिकाणी पाच हजार लोकांसाठी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे केवळा पंचक्रोशीतील सर्व गावांना व गाव चुलबंद आमंत्रण या ठिकाणी ठेवलेलं आहे शहीद ज्ञानोबा गोविंदराव पाटील टर्के यांनी देशसेवेसाठी आपल्या प्राणाची आहुती दिली आपल्या त्यांनी सेवा बजावत असताना सियाचीन ग्लेशियर ग्लेशियर मध्ये अतिशय खरतड ठिकाणी त्यांनी शेवटचा श्वास घेतलेला आहे चोवीस वर्ष त्यांनी आपल्या सेवेची केवळ एक महिना त्यांची सेवानिवृत्ती कायम असताना हिमस्कलन होऊन त्यांचा दुर्दैवी त्याच्यामध्ये अंत झाला आणि ते भारत मातेच्या खुशीमध्ये आमच्या गावचे शहीद विसावले त्यांच्याकडून पुढील पिढीला आपल्या देश देशाभिमान राष्ट्राभिमान आणि देशासाठी प्राणाची आहुती देण्यात जे त्यांचं अवदारी आहे ते तरुण पिढीने यापासून घेतलं पाहिजे